कसे काय मंडळी, welcome back to our new blog. मंडळी, आजचो ब्लॉग आपलो स्टार्ट झालेलो कुडामधनं आणि आपली जी काय पार्सल होती ती पार्सल आपण पोच केलो मसाल्याची आजची. आणि आता मसाल्याची ऑर्डरसुद्धा वाढलेली आहेत, तर नवीन मसाल्यासाठी आम्ही सामान घेऊ गेलेले असतो. आता कुठे येलो काय बरेच जण विचारत असतात सामान कुठनं खरेदी करताय वगैरे काय, तर आता आपण तुमका दाखवतो आणि आमची पण खरेदी आहे, त्याची पण लिस्ट असा आपण घेऊन टाकूया पटापट. चला.
कोकण मसाले यांच्याकडे. आणि आपण आता तुमका मी दाखवतोय आपण खडे मसाले खंय खरेदी करतो आणि मॅडम आपल्यासोबत असतच, तर मिरची आणि पण दाखवतोय. चला या.
मागचं कसं झालं मसाला?
मस्त झालं.
मस्त झालं ना?
हो, आणि मेन म्हणजे कस्टमरांचा आवडलेला, सगळे खुश आहेत.
होय ना?
कस्टमर खुश आहेत.
कस्टमर वाढले ना की आपल्याला पण टेन्शन नसतं. कसं आहे, त्यांच्याकडून चांगलं संतोषकारक उत्तर मिळालं पाहिजे. आता आपल्याकडे मिरचीमध्ये आहे, तुम्ही मागे घेऊन गेलेला, आता त्याच्यात अजून प्रकार ऍड झाले. तुम्हाला कसं काम खूप असतं, त्यामुळे डेट वगैरे काढायला मिळणार नाही, तर डेट काढलेली पाहिजे तरी आपल्याकडे आहे. ही बघा, ही बॅडगी आहे, ही आपली आहे ना, ही KDL Byadgi आहे. ह्याला जर आपण ही घातली ना तर आपल्याला काश्मीरी घालावी लागत नाही. ह्याला आपण असं म्हणू शकतो की बॅडगी आणि काश्मीरीचं एक मिश्रण म्हणू शकतो. ह्याचे बी बघा, एकदम पिवळेगार, आणि जेवढे हे आतलं चांगलं ना तेवढा मसाला चांगला.
तेवढा मसाला हो हो.
असं हे फोडून बघितल्यावरच कळतं, ते बाहेरून कळत नाही.
नाही नाही, बरोबर.
बघा. ही ह्याच्यातच गुंटूर आहे, ही पण डेट काढलेली मिळेल आपल्याकडे. ह्याचे पण डेट बघा. ह्याला बी सगळ्यांना फ्रेश, कारण आताची नवीन मिरची सुरू झाली, त्यामुळे आपल्याकडे एकदम चांगले मिळेल. ही काश्मीरी मिरची आहे, ही तीच म्हणजे आपल्या आपण जर KDL घालतो तर काश्मीरीची गरज नाही.
गरज नाही. हो.
हा, काश्मीरी पण डेट काढलेली मिळेल. ही बॅडगी मिरची आली डेटवाली, पण त्याचे डेट बघा तुम्ही, एकदम हिरवेगार डेट आहे आणि साईज बघा, हे बघा. आणि मागे तुम्ही मला विचारत होता बघा की संकेश्वरी मिरची तुमच्याकडे मिळते की नाही. आपल्याकडे ना संकेश्वर हे गावात मार्केट होतं, म्हणून त्याला संकेश्वरी बॅडगी हे नाव पडलं. आता तिथे मार्केटच आहे, शेती खूप कमी झाली, त्यामुळे संकेश्वरी बॅडगी म्हणजे बॅडगी.
हा, म्हणजे दुसरी एक मिळते, एक बॅडगीसारखी असते, पण साईजमध्ये छोटी असते, म्हणजे ह्याच्यापेक्षा छोटी.
छोटी साईज.
हा, आणि ती तिखट असते. पण त्या मिरचीची व्हॅलिडिटी आपली 3च महिने आहे. म्हणजे आपण ते कसे 3 महिने मिरची करायची आणि मसाला करायचा, खराब होतो, पांढरा होतो त्याच्यामुळे.
नंतर खराब होतो.
आता ही बॅडगीचा तुम्ही मसाला केलात ना तर वर्षभर त्याला काही होत नाही, कारण ह्याचे बीज बघा तुम्ही सगळे पिवळे, कलर पण मेंटेन राहतो.
कलर पण
आणि बॅडगीची जर मेन चव चांगली असेल ना तर मसाला चांगलाच होतो. ही गुंटूर डेटवाली. अजून आपल्याकडे एक स्पेशालिटी आहे, ही बघा, ही आपल्याकडे कसं झालंय, बॅडगी आणि गुंटूरचं एक प्रमाण आहे, पण गुंटूर आहे ना ही सौम्य तिखट असल्यामुळे लोकांना त्याचा तिखटपणा खूप वेळा कमी येतो. मग त्याच्यासाठी जर तिखटपणा आपल्याला वाढवायचा असेल ना तर ही तेजा मिरची आहे. ह्याचे डेट्स अगदी हिरवे असतात, हे बघ, आणि ते पण अगदी तिखट असतं. ह्याच्यात बी खूप कमी असतं, मोजकेच बी असतले, पण ही खूपच तिखट.
तिखटपणा जास्त देते.
म्हणजे आपली गुंटूर मिरची आहे ना, ही गुंटूर मिरची 2-3 किलो घातली आणि तेजा मिरची 1 किलो घातली तर 1 किलो तेजाचा तेवढा तिखटपणा येतो.
हा, ते 3 किलो एवढा
ह्याला 1 किलोला येतो. आता ना तुम्हाला आपल्याकडे जे स्पेशल खडे मसाले आहेत ना ते सगळे तुम्हाला दाखवतो मी. आता ह्याच्यात ना आपली स्पेशालिटी मेन जे आहेत ना, ही एक ही दालचिनी आहे, ही रोल दालचिनी म्हणतो आपण त्यांना. हे तुटली ना, हे बघा, हे तुम्ही अशी जराशी पण टेस्ट केलात ना, त्याचा फ्लेवर खूप चांगला येतो. असं स्पायसीनेस असतो त्याला, स्ट्रॉंग एक फ्लेवर असतो.
हे आपली रेग्युलर,
हे आपली रेग्युलर, हा जरा गोड लागते. ही तुम्ही एवढीशी खाल्लात ना तरी ह्याला फ्लेवर खूप आहे असं. मग दुसरं आपल्याकडे ना हे जे चक्रफूल आहेत ना, हे बघा, आता हा जे चक्रफूल आहे ना हा ओरिजिनल कलर आहे आणि ह्याचा तुम्ही फक्त तुम्ही तुमची पॅकेट पण उघडलात ना घरात तरी त्याचा स्मेल ह्याच्या घरभरात होणार, एवढा चांगला स्मेल असतो. आणि ह्याला पण अर्क खूप जास्त असतो. दुसरा ह्याच्यात खूप प्रकार येतात पण त्यांना ऑइल कंटेंट कमी असतो, म्हणजे तेल कमी असतो. मग ते आपण म्हणतो बघा खाल्ल्यानंतर पण ते चोथं वाटतो, ते त्याच्यामुळे असं. मग ह्याला जे तेल आहे ना त्याच्यामुळे ह्याचे रेट्स आणि ह्याची क्वालिटी त्याच्यावरून ठरते. आपली जुनी लोक वापरायची, आता आपण ते विसरायला चाललो. पण ही सुंठ आहे ना, आता हे तुम्ही तोडून बघा, ह्याला नुसतं आपलं डोकं दुखत असेल आणि ह्याचा स्मेल घेतला ना तरी आपल्याला ते बरं वाटतं. आणि हे सुंठ आहे ना, ह्याचा फायदा काय, आपण जे मसाला आता हे सगळं खाल्लं, दालचिनी, मिरी, हे सगळं उष्ण आहे.
उष्ण आहे.
आणि ते जर आपण मसाला तर सुंठ घालून ठेवली ना तर आपल्याला ते उष्णता आहे ना त्याचा त्रास होत नाही. म्हणजे आलं कसं, हा काही होणारच नाही.
Acidity वगैरे कमी करते.
आपला मसाला तुम्ही, आपला साधारण माणूस दिवसाला दोनदा हा मसाला खातो, मग त्याला त्याचा त्रास होता नाही, नाहीतर मसाला नाही खाऊ शकत असं. मग त्यामुळे हा सुंठ घातलेली असेल, मेथी प्रॉपर घातलेली असेल तर त्याचा त्रास होत नाही मसाल्याचा.
तीळ ना.
करडे तीळ आहे ना, हा आपल्या ॲक्च्युली मालवणी मसाल्यात जात नाही. मालवणी मसाल्यात आपलं खसखसच जातं. पण तीळ आपल्या दुसरे जे घरगुती मसाले असतात, जसं काय काळी पूड झाली किंवा असं अमुक मसाले झाले, त्याच्यात तीळचा वापर होतो. पण तीळचे दुसरे फायदे खूप आहेत, नुसते खायला किंवा बडीसॉप सोबत भाजून खायला, पण ते हेच खायला पाहिजे. म्हणजे दुसरे एक येतात ना, ते पॉलिश येतात, ते पण माझ्याकडे आहेत, मी तुम्हाला नंतर दाखवेल.
एक व्हाईट वाले.
पण त्याच्यात ऑइल कंटेंट नसतो. म्हणजे आपण आता हे सगळ्या गोष्टी खातो ना, ह्याचे आयुर्वेदिक फायदे आहेत. जर ह्याचे फायदेच नाही मिळाले तर ते खाऊन उपयोग काय असं.
नाही, बरोबर.
तर ह्याच्यात ऑइल कंटेंट खूप असतो. आता हे जर तुम्ही थोडंसं खाऊन बघितलं ना, तर हे गोड वाटेल तुम्हाला. आणि ते जे व्हाईट तीळ असतात ना, ते तुम्हाला खायला कडू वाटतात, खरखरीत वाटतात.
ते थोडं आणि असे खरखरीत वाटतात.
हे तुम्हाला खरखरीत वाटणार नाही, हे तुम्ही कितीही खाल्लात तरी बरे वाटणार. आणि आपल्या मसाल्यात सगळ्यात मेन आयटम धणे. आता हे जे धणे आहेत ना, हे ह्या वर्षीचे सीझनचे नवीन धणे आहेत. हे धणे आहेत ना, ह्याचा तुम्ही स्मेल बघितलात ना, तर तिथे पिशवी उघडलेली असेल तर इथे स्मेल येणार.
आता काही धण्याचा कलर पण असतो ना.
हा, कलर ॲडेड असतो. धणे, बडीशेप ह्या सगळ्या गोष्टींना कलर ॲडेड असतो. आपल्याकडे तो कलर ॲडेड माल मिळत नाही. आम्ही जे पण ठेवणार, हे ह्याच्यातलं कुठची गोष्ट टेस्ट करू शकतात, सगळी नॅचरल, ज्या ऑर्गेनिक गोष्टी असतात तेच आम्ही ठेवतो. कारण आपण आपल्या मुलांना देत नाही तर दुसऱ्यांना मुलांना पण कलरवाला माल कधी द्यायचाच नसतो. ही ना जायपत्री आहे, म्हणजे आपल्या इकडे म्हणतो ना जायफळच्या वरची फुलं, हा साल.
जायफळाची साल.
आता ह्याला तुम्ही ना हातात तंबाखू सारखं चोळून बघायला, आता ह्याच्या तुमच्या हातातला वास जाणार नाही. म्हणजे असं आपण हे ओळखायचं.
ओरिजिनल जायफळाचं
ओरिजिनल, हा, ह्याला ओरिजिनल फ्लेवर असतो. थोडी कॉस्टली असते, पण ह्याचा जो फ्लेवर आहे ना तो सगळ्यात भारी असतो. म्हणजे आपण असं म्हणतो ना की ते रामपत्री घातली तर चालेल का असं, पण रामपत्रीचं फ्लेवर आणि त्याचं प्रमाण वेगळं आहे, खूप वेगळं आहे.
हे आणि ते वेगळं आहे.
आपल्याकडे काय ते बिचाऱ्या लोकांना मिसमॅच होत आहे, मग ते काय करतात, हे कमी घालतात कारण हे महाग आहे, मग ते घालतात, ते घालतात.
ते स्वस्त म्हणून ते घालतात.
पण हे घातल्यावर तुम्हाला मसाल्याला आपल्याला फ्लेवर येणार नाही, ते ह्याच्यानेच येणार. मेथी, ही बघा मेथी, हे आपल्याकडे डायरेक्ट MP मधून शेतातनं ते जे शेतकरी असतात ना ते सॉर्टिंग करून ते पाठवतात.
पाठवतात, हा.
त्यामुळे तुम्हाला ह्याच्यात ना एकदम फाईन, अगदी कचरा पण येणार नाही, एवढा क्लीन माल मिळतो तो. आणि मोहरीमध्ये आपल्याकडे दोन प्रकार आहेत. एक असते ही बारीक मोहरी, आपण ज्याला लाल मोहरी म्हणतो ना, ती, हा, ही जेवणात फोडणीत वापरतो ती.
ही जेवणात वापरतोय.
आणि दुसरी ही आपली मसाल्यात वापरतो ती जाडी मोहरी, मसाला, लोणचे, त्याच्यात ही मोहरीचा वापर होतो.
हो, जाडी.
ग्रीन कार्डेमम आहे, हिरवी वेलची आपण म्हणतो ती.
ही ना 9 mm आहे. वेलचीला mm मध्ये मोजता येते.
हा.
म्हणजे ते अशी आडवी मोजायची, त्याचं पोटाने ती किती फुगलेली आहे त्याच्यावरून त्याचा रेट ठरतो. आणि दुसरं त्याच्यात दाणे कसे आहेत.
चपटी असते ते.
हा, एक असतो तो पोला माल येतो, तुम्ही दिसायला चांगला पण आतमध्ये दाणे काय नसतात.
दाणे नसतात.
हे सगळं भरलेला माल येतो आणि अगदी चांगलं, म्हणजे तुम्ही त्याला सालासकट पण जर तुम्ही त्याला ते हे करून ठेवलात ना पावडर, तर 6 महिने त्याचा स्मेलला काही होत नाही.
हम्म, हम्म.
असं हा ना हिंग खडा आहे. आता हा
स्ट्रॉंग आहे एकदम.
स्ट्रॉंग आहे. आणि ह्याचा ना हिंगखडा हा हँडमेड आहे. म्हणजे आपण वर्षभर ह्याला मसाल्यात ठेवायचा, एक वर्ष झाला की आपण मसाला नवीन बनवणार, मग तेव्हा हा जे हिंगखडा आहे ना त्याची पावडर करून आपण वरण वगैरे घालतो ना त्याच्यात आपण घालू शकतो.
हा. हा. त्याच्यात.
म्हणजे हे फुकट जात नाही.
ह्या मसाले टिकण्यासाठी मसाले टाकून ठेवायचा.
हे बेस्ट. आपण आता ऍक्च्युली आपल्याकडे मीठ वगैरे टाकतो, पण मीठ आहे ना ह्याला जरासं पण ओलसरपणा असेल तर मसाला खराब व्हायची शक्यता होते.
खराब.
त्याच्यापेक्षा जर हिंग खडे दोन दोन ठेवले ना एका मोठ्या डब्यात पण 2 ते 3 हिंग खडे ठेवले ना तर वर्षभर मसाल्याला काही होत नाही.
हम्म.
म्हणून हे मसाला टिकवायची नॉन प्रिझर्वेटिव्ह पण चांगली ट्रिक आहे.
चांगलं.
हा ना आपला ड्रायफ्रूटचं सेक्शन आहे पूर्ण. आता इथे ना आपल्याला सगळ्या प्रकारचे प्रीमियम ड्रायफ्रुट्स मिळतात आणि आमचं होलसेल असल्यामुळे रेट काय कमीच असतात.
हम्म, हम्म.
आता ह्याच्यात ना जे रेअर मिळतात आपल्या कुडाळात खूप कमी मिळतात ना, त्याच्यातलं एक म्हणजे हा खजूर.
हम्म.
आता हा खजूर आहे ना, हा मला वाटतं आपल्याकडे आम्ही विकतो 700 ते 800 रुपये अर्धा किलो, आणि असं तुम्ही मुंबईला वगैरे घ्यायला गेलात ना तर तुम्हाला 4 ते 5 हजार रुपये किलोनी मिळतो, म्हणजे 2 ते 2.5 हजार रुपये अर्धा किलो मिळतो तो.
किलो.
पण हा सगळ्यात प्रीमियम म्हणजे न्यूट्रिशन वाईज आपण म्हणतो की जे चांगलं असलं पाहिजे, शुगरवाले पण खाऊ शकतात तसा खजूर आहे.
भरीव फळ फळ हे बघा खजूर.
हे आपले बदाम आहे, ही पण आमची स्पेशालिटी आहे.
हा.
हे अमेरिकन बदाम आहे.
हा हा.
हे म्हणजे आमचा एक भावाचीच फॅक्टरी आहे, त्यामुळे तुम्हाला आमच्याकडे एकदम फ्रेश आणि चांगले मिळेल असं. हे मग अंजीर आहे ना, अंजीरमध्ये पण 2 प्रकार आहेत, त्याच्यात साईज वाईज प्रकार असतात त्याच्यात, आणि सगळं व्हॅक्यूम पॅकिंगमध्ये येणार.
हा.
म्हणजे तुम्हाला असं आपल्याला बघा ते हात लागतो की असं ते फ्रेश असणार की नाही, तसं काय नाही. हे बघा असं व्हॅक्यूम पॅकिंग येतं त्याला.
हम्म, हम्म.
ते लूज असतात ना ते खराब लवकर होतात, कारण आपल्याकडे वातावरण ह्युमिडिटी खूप आहे त्याला, म्हणून.
हो हो.
आता काळे बेदाण्यामध्ये ना 2 प्रकार आहेत, त्याच्यात बी वाले आणि बी शिवायचे. आपल्याकडे खूप लोक असे आहेत ज्यांना काळे बेदाणे आवडतात पण त्याच्यात बी असलेलं आवडत नाही, मग त्यांच्यासाठी सीडलेस काळे बेदाणे पण आपल्याकडे असतात.
आवडत नाही, बरोबर.
आणि हे काय म्हटलं?
ह्याला जर्दाळू म्हणतात. हे बघायला असं असतं ते.
हम्म, हम्म.
हे असं जरासं हा आंबट गोड असतात आणि ह्याचं बी फोडलात ना तर त्याच्यातनं पण एक छोटीशी बदाम निघते.
हा असे. हा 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 याच्यातलं.
हो. आणि हे लहान मुलांसाठी जे मामरा बदाम आपण म्हणतो ना ते हे स्पेशली म्हणजे लहान मुलांसाठी हे खूप प्रिफर करतात लोक.
हम्म हम्म.
ह्याच्यात म्हणजे असं हे बघा, ह्याच्यात फायदे पण लिहिलेले आहेत, स्किनसाठी, शुगर लेवलसाठी वगैरे सगळ्यांसाठी. आणि मुलांना तर बदाम जर द्यायचे झाले ना तर मामरा द्यायला सगळ्यात बेस्ट.
यातलेच.
हां, असं
हा हा. पिस्ता.
हे सॉल्टेड पीस आपले, हे मी तुम्हाला दाखवलेले ना मगाशी, हे आपले सॉल्टेड पिस्ता आहेत, म्हणजे टर्फलवाले असतात, सोलून खायचे.
हम्म.
आणि हे लहान मुलांना किंवा आपण दुधात वगैरे घालतो, खीरमध्ये घालतो, त्याच्यासाठीचे हे प्लेन पिस्ता. हे प्लेन पिस्ता हे आपल्याकडे आपण म्हणतो चार बोळा म्हणतो ना, त्याच्यातनं निघते चारोळी ती आहे.
चारोळी. हम्म हम्म हम्म.
हे पण मोस्टली आमच्याकडे सगळं ड्रायफ्रूटमध्ये आहे ना, ते तुम्हाला कंपनी पॅकिंग मिळणार. मग ते एक हायजीन आपण म्हणतो की एकदम फ्रेश राहायला पाहिजे, माल टिकलं पाहिजे, तर ते ह्याच्यात मिळणार.
हम्म हम्म. तुम्ही बघू शकताय आपल्या सगळ्या खडे मसाल्यांची पॅम्पलेट्स लावलेली आहेत, म्हणजे त्यांचे फायदे काय आहेत आपल्या आरोग्यासाठी आणि त्यांची नावं. थोडक्यात कसुरी मेथी, धने, मिरी, खसखस, बडीशेप या साईड पण आहेत. बघा. म्हणजे आपण विसरा शकलो नाही नंतर काय आपल्या काय राहुला.
हा, म्हणजे ते फोटो बघून लक्षात राहतं.
हा मसाल्यात. हा.
आणि दुसरं काय झालेलं, आता आपल्याकडे ना म्हणजे एक मॉडर्न पिढी आली आहे. म्हणजे आता मलाच सांगितलं तर मला माहिती नसतं आपण खसखस का घालतोय, आपण दालचिनी का घालतोय, आपण घरीच मसाला का करायला पाहिजे किंवा घरगुती मसालाच का घेतला पाहिजे.
हम्म. का घालतोय, बरोबर.
तर त्याच्यासाठी हे सगळे फायदे मी शोधून काढले की ह्याच्यानी लोकांना पण कळेल की आपण घरगुती मसाला केला तर थोडं चांगलं होईल, त्याचे फायदे मिळेल.
हा हा. चांगलं. हा.
आपल्या किचनमध्येच आपल्या खूप काय काय औषधी असतात पण ते आपल्याला माहिती नसतं.
माहिती नसते, बरोबर.
त्याच्यासाठी जरा आम्ही हे छोटंसं एक प्रयत्न केला असतो त्याचा.
जिरे. आणि एक कसा, तुम्ही जर 1 किलो पासून लिस्ट दिलात ना तर तुमका त्या प्रमाणात गरम सामान म्हणजे खडे मसाले, मिरची सगळा काढून मिळता.
हो, एक प्रमाण आहे. हो
आणि तुमका यांच्याकडे घाऊक पण मिळता आणि किरकोळ पण मिळता. तुम्ही घाऊक हवं असलं तर घाऊक घेऊ शकता किंवा किरकोळ पण घेऊ शकता. 1 किलो पासून मिळता ना?
हो, 1 किलो 2 किलोपासून.
2 किलो पासून
हा, म्हणजे 2 किलो मिरची असेल तर त्याचं आम्ही सामान, तुमचं प्रमाण असेल तर वेल अँड गुड, आणि नाही आहे तर प्रॉपर मालवणी मसाल्याचं प्रमाण आम्ही तुम्हाला काढून देऊ शकतो.
काढून देताय. हा हा हा.
कारण आता आमच्या वयातले खूप असे नवीन लग्न झालेले आणि आहेत, त्यांना प्रमाण माहिती नाही आहे.
माहिती नसतं.
मग त्यांच्यासाठी हे एक आम्ही एक छोटासा ट्राय करतो की त्यांना प्रमाण दिलं की मसाला चांगला होतो वर्षभर.
हो बरोबर.
तुमच्याकडे म्हणजे मागे पण आता होतोय, खूप पाऊस आहे तो. आणि आजी मागच्या वर्षीचा मसाला कसं झालं?
तेव्हा सामान रेडी झालं.
झालं.
Omkar palove.
हा, ओमकार दादा जा ना, बघून घे सगळं.
मॅडम एकच आहे.
तुझे चार पोटली झाले सर. एक, दोन, तीन, चार. ही मोठी असा आणि वर सामान सगळं घातलेलं असा.
बाकी सगळं केलं ना सॉर्ट आउट तुम्ही?
सगळं व्यवस्थित केलेलं असा. तू घराकडे जाऊन मोजून माका ह्याच्यात नंबर असा, त्याच्यावर तू कळव क्वालिटी कशी झाली, काय असा, तुका ह्याच्यातला म्हणजे आणि काय इम्प्रुव्हमेंट आमका करू होई, तू आमका प्रॉपर सांग, आम्ही तुका आणि काय ह्याच्यात बदल.
लास्ट टाइम जो तर आमचा एक्सपिरियन्स एकदम जबरदस्त असा.
आता तर पण व्यवस्थित होतं. आम्ही दरवर्षी ह्याच्यात लक्ष घालूनच काम करतो.
एकदम मस्त रिव्ह्यू दिलेले आहेत सगळ्यांचे. आणि लास्ट टाइम काय माका येऊक मिळाक नाही होता.
आमचा एकदम म्हणजे प्रॉपर म्हणजे ह्याच्यातच, बाकी आम्ही काय लक्षच देणार नाही खरं. ह्याच्यातच माझं लक्ष असतं प्रॉपर. काय असला माका नक्की सांग, ह्याच्यात काय बदल करूचो असलो बदल करूया, काय इम्प्रुव्हमेंट करूची असली तर आई तर इम्प्रुव्हमेंट काय असत तर सांगा.
म्हणजे तर काय गरज वाटत
मागचं परफेक्ट.
नाही, काय बदल नक्की करूया, काय असत तर नक्की सांगा काय. आणि म्हणजे लोकांका आम्ही म्हणजे आम्ही परमेश्वर समजूनच आम्ही ह्या सगळा करतो. त्याच्यामुळे ह्याच्यात आम्ही काही असं मिक्सिंगचा, कलरवाला काही विकणो नाही आणि देणोय नाही आणि त्या कामही करणो नाही आम्ही कलरचा.
कारण काय असलं तर मग टेस्ट इली.
नाही, नाही, कलरचा आम्ही कामच करणो नाही. काय समोर कॅन्सरचे प्रमाण म्हणून वाढलं कलरमुळे.
हो.
नॅचरलला जास्त भर देते.
चल, हरकत नाही.
आणि एक चांगलं आहे की आम्ही पण लोकांना चांगलं सजेस्ट करतो.
नक्की, नक्की.
खरोखरच मी पहिल्यांदाच इकडे व्हिजिट केले.
आणि तुझं नाव सांगून इलो तर आम्ही नक्की त्याका आणि आमच्याकडनं काय होईल डिस्काउंट काय जमला तर आमच्या.
लास्ट टाइम I आमची इल्लेली सामान.
आणि खरोखरच तुम्ही कोणाक आता मसाल्याचे दिवस चालू आहेत, मसाले कुटूचे आहेत तर नक्कीच खडे मसाले किंवा मिरचीसाठी तुम्ही येऊ शकताय. आणि याच्यासाठी पत्ता असा
अभिनव नगर 2, अभिमन्यू हॉटेलच्या बाजू, कुडाळ हायस्कूलच्या बाजू, कोकण मसाले म्हणून बोर्ड लावलेलो असा.
हा, हा. हो.
एकदम म्हणजे, आणि तू एकदम सजेशन दे, तुझ्यात बदल काय करू तर आम्ही नक्की ह्याच्यात आणि सहकार्य करू.
हो, चला चला.